Good morning student, welcome back to my channel. ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English, इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, तू उशीर करू नकोस. तू उशीर करू नकोस. तू उशीर करू नकोस. Don't get late. Don't get late. Don't get late. Second sentence, तो सगळं लक्ष देऊन ऐकतो. तो सगळं लक्ष देऊन ऐकतो. He listens carefully. He listens carefully. तो लक्ष देऊन ऐकतो. तो सर्व लक्ष देऊन ऐकतो. नंबर 3, ते लगेच निर्णय घेत नाहीत. ते लगेच निर्णय घेत नाहीत. ते लगेच निर्णय घेत नाहीत. They don't decide quickly. They don't decide quickly. They don't decide quickly. ते लगेच निर्णय घेत नाहीत. नंबर 4, मला ते आज पूर्ण करायचे आहे. मला ते आज पूर्ण करायचे आहे. मला ते आज पूर्ण करायचे आहे. I want to finish it today. I want to finish it today. I want to finish it today. मला ते आज पूर्ण करायचे आहे. नंबर 5, तू गोष्ट वाढवू नकोस. तू गोष्ट वाढवू नकोस. तू गोष्ट वाढवू नकोस. Don't make it a big thing, big issue. Don't make it a big issue. Don't make it a big issue. Number 6. ती आपलं काम नीट करते. ती आपले काम नीट करते. ती आपलं काम नीट करते. She do her work properly. She does her work properly. She does her work properly. Number 7. मला ते बदलायचं नाही. मला ते बदलायचं नाही. मला ते बदलायचं नाही. I don't want to change it. I don't want to change it. I don't want to change it. मला ते बदलायचं नाही. नंबर 8. मला ते समजायला वेळ लागेल. मला ते समजायला वेळ लागेल. मला ते समजायला वेळ लागेल. I will need time to understand it. I will need time to understand Understand it. I will need time to understand it. तो प्रत्येक गोष्ट मनावर घेत नाही. तो प्रत्येक गोष्ट मनावर घेत नाही. He doesn't take everything personally. He doesn't take everything personally. He doesn't take everything personally. Number 10. आपण हे सोपं ठेवू. आपण हे सोपं ठेवू. We will keep this simple. We will take, we will keep this simple. This simple. We will keep this simple. या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. त्याचबरोबर जे कोणी नवीन बघत असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.